भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पाथर्डी फाटा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर बौद्ध बांधवांनी महामानवांना मानवंदना दिली. रात्री बारा वाजता बौद्ध भंते यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून महामानवांचे पूजन करून उपस्थित सर्व उपासक आणि उपासिका यांच्यासोबत बुद्ध वंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी उपस्थित शारदा दोंदे, अनिल गायकवाड, नाशिक स्टार न्यूज चॅनलचे पत्रकार राजेंद्र दोंदे, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संचालक संपादक जनार्दन गायकवाड, संदीप दोंदे, राजू बागुल, राजू आठवले तसेच शेकडो बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित होते.
त्यांच्या विचारांना आणि पावन स्मृती त्रिवार वंदन, पंचांग प्रणाम. या प्रसंगी आपण विश्वरत्न परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने संपूर्ण श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक उपासिका बालक तथा बालिका या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बघा, आज बाबासाहेबांचा सदुस सदुसष्टावा महाप्रयाण दिवस आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. याकरिता या ठिकाणी यंग सम्राट बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ दोंदे, त्याचप्रमाणे संघमित्रा महिला मंडळ विशाल भाऊ दोंदे, शंकर भाऊ भदरगे, नीरज भाऊ मॅथ्यू, संतोष भाऊ वाघमारे, उत्तम सर उघारे, नितीन साळवे, नितीन नाना कोळे, प्रफुल्ल दादा दोंदे, यश दोंदे, अनिल भाऊ गायकवाड, राजेंद्र दोंदे हे प्रेसमधून या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे जनार्दन गायकवाड हे देखील प्रेसमधून आलेले आहेत आणि संतोष भाऊ निकम, राजा भाऊ बागुल, संपूर्ण उपासक उपासिका बालक तथा बालिका, त्याचप्रमाणे आमचे बौद्धाचार्य मिलिंद बनसोडे सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण आजचा हा आदरांजली श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. बघा, आज महापुरुषांना आपण विनम्र अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत, आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित झालोय. म्हणून सर्वप्रथम या ठिकाणी सर्व श्रद्धाशील संपन्न उपासक उपासिका बालक तथा बालिका सर्वांच्या वतीने या ठिकाणी महापुरुषांना आपण पुष्प, धूपदीप, अगरबत्ती, मेणबत्ती लावून या ठिकाणी आपण पूजा संपन्न केलेली आहे. यानंतर पंचशील आपण ग्रहण करणार आहोत. पंचशील ग्रहण केल्याच्या नंतर आपण शेवटी भीमस्मरण भीमस्तुती घेऊन आपण एक आदरांजली या ठिकाणी संपन्न करूयात. सर्वांनी हात जोडावे. प्रथमतः जगतवंदनीय तीन महान रत्न बुद्ध धम्मसंघ या जगातील तीन महान रत्नांना सर्वांना विनम्रपणे अभिवादन दर्शन करायचं आहे. सर्वजणांनी हात जोडावे. माझ्यानंतर ज्या वेळेला मी म्हणेल त्यावेळेला आपण खाली वाकून प्रणाम करावा, दर्शन करावं. सर्वांनी वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी या ठिकाणी माझ्यानंतर एका आवाजामध्ये त्रिशरणासहित पंचशील म्हणायचं आहे. सर्वांनी हात जोडा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. पुन्हा दोन वेळा.
नाशिक स्टार न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र दोंदे, नवीन नाशिक.